बऱ्याच शेतकऱ्यांचा असा भ्रम आहे की नीमचे वृक्ष झाड याच्याखाली केळी इतर पिकं सायरमुळे येत नाही. आता हा उत्तम नमुना उदाहरण बघा. या झाडाखाली जे केळीचे झाड आहेत यांची उंची बघा, पान बघा आणि हे शेतातले केळीचे झाडं बघा, किती फरक आहे. मग आपण का वृक्षतोड करतो? हे बघा, आता हे झाडाखालचे हे केळी आणि झाडाच्या पासून लांब हे शेतामधले केळीचे झाडे, किती फरक आहे. का म्हणून झाडं कापता? झाडांमुळे पाऊस चांगला पडतो, जमिनीत पाणी जिरतं. वृक्ष कत्तल थांबवा, झाडे लावा.